आळवाई येथे विविध ठिकाणी सांस्कृतिक नायक महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. आळवाई येथील महात्मा बसवेश्वर युवक संघ येथे सांस्कृतिक महानायक विश्वगुरू महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन आळवाई ग्रामपंचायत अध्यक्ष खंडू कासार यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण महात्मा बसवेश्वर युवक संघाचे अध्यक्ष प्रेम गंदगे यांनी केले. यावेळी उपस्थित गुंडाप्पा गंदगे, शरद गंदगे, संतोष गंदगे, राम गंदगे, पत्रकार दत्तात्रय स्वामी, सोमनाथ गंदगे, राम विनायक गंदगे, अमर गंदगे, अक्षय गंदगे, योगीराज गंदगे, अनिल गंदगे, दत्ता पाटील, नबी पटेल, संजीव पाटील, काशीनाथ गंदगे, संजू कुलकर्णी, शिवा सोनाळे, सूरज गंदगे, बसू गंदगे, चंद्रकांत लासुने, शांताप्पा गंदगे, संजू गंदगे, बालाजी सूर्यवंशी, भगवान गंदगे आदी उपस्थित होते. बसस्थानक चौकातील महात्मा बसवेश्वर प्रतिमेचे पूजन युवा नेते शरद गंदगे यांनी केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील प्रतिमेचे पूजन संतोष गंदगे यांनी केले. यावेळी उपस्थित कालिदास गंदगे, वसंत सूर्यवंशी, गोपाळ सूर्यवंशी, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, तानाजी सूर्यवंशी, पुंडलिक गायकवाड, नागोराव पोटले, वैजू गंदगे, युवराज झेंडेवाले, बालाजी गंदगे, तातेराव जमादार, बंडू लांडगे, माधव गंदगे, राजीव गंदगे, लक्ष्मण गायकवाड आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील प्रतिमेचे पूजन राम विनायक गंदगे यांनी केले. यावेळी उपस्थित गुंडू तळेगावे, बालाजी घोणसे, शिवाजी लांडगे आदी उपस्थित होते. महादेव मंदिर येथील महात्मा बसवेश्वर प्रतिमेचे पूजन इंडियन आर्मी काशीनाथ गंदगे यांनी केले. यावेळी उपस्थित माधवराव गंदगे, पंचय स्वामी, दत्तू गुरुजी, राजीव गंदगे, संगमेश्वर गंदगे आदी उपस्थित होते. आळवाई ग्रामपंचायत कार्यालयात अध्यक्ष खंडू कासार यांनी महात्मा बसवेश्वर प्रतिमेचे पूजन केले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य गणपत पाटील, बालाजी सूर्यवंशी, गुंडू तळेगावे, सुशीलाबाई सूर्यवंशी, कर्मचारी शिवाजी, लक्ष्मण मगर, सोपान चाफुले, राजीव गंदगे, कृष्णा फुले, शिवशंकर सुरवणकार, दयानंद सूर्यवंशी, ग्रामस्थ मधुकर गंदगे, शरद गंदगे, खालेद पटेल, गोपाळ सूर्यवंशी, पत्रकार दत्तात्रय स्वामी, राम विनायक गंदगे, सोमनाथ गंदगे, संगमेश्वर गंदगे, शिवा सोनाळे, राम गंदगे, प्रेम गंदगे आदी उपस्थित होते. श्रेयंश मेडिकल व जनरल स्टोअर्स आळवाई येथे महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली.
सीमाभागातील शाळा, महाविद्यालयात सांस्कृतिक महानायक विश्वगुरू महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. Star HULSOOR news Hulsoor, Dattatray Swami, Alwai.